विहान खांडेकर, इयत्ता दुसरी. पाढे. 12चा पाढा. 12 एके 12, 12 दुणे 24, 12 त्रिक 46, 12 चौक 48, 12 पाचे 60, 12 सक 72, 12 सत्ती 84, 12 अठ्ठे 96, 12 नव्वे 108, 12 दहा 120.
23 एके 23, 23 दुणे 46, 23 त्रिक 69, 23 चौक 92, 23 पाचा 115, 23 सक 138, 23 साता 161, 23 आठा 184, 23 नव्वे 207, 23 दहा 230.
धन्यवाद.
24, 24 48, 84, 72, 24 चौक 96, 24 पाचा 120, 24 सक 144, 24 साता 168, 24 आठा 192, 24 नव्वे 216, 24 दहा 240. धन्यवाद.
11 एके 11, 11 दुणे 22, 11 त्रिक 33, 11 चौक 44, 11 पंचे 55, 11 सक 66, 11 सत्ते 77, 11 अठ्ठे 88, 11 नव्वे 99, 11 दहा 110.
धन्यवाद. 23 एके 23, 23 दुणे 46, 23 त्रिक 69, 23 चौक 92, 23 पाचा 115, 23 सक 138, 23 साता 161, 23 आठा 184, 23 नव्वे 207, 23 दहा 230. धन्यवाद.
21 एके 21, 21 दुणे 42, 21 त्रिक 63, 21 चौक 84, 21 पाचा 105, 21 सक 126, 21 सत्ता 147, 21 आठा 168, 21 नव्वे 189, 21 दहा 220.
11 एके 11, 11 दुणे 22, 11 त्रिक 33, 11 चौक 44, 11 पाचा 55, 11 सक 66, 11 सत्ते 77, 11 अठ्ठे 88, 11 नव्वे 99, 11 दहा 110. धन्यवाद.
12 एके 12, 12 दुणे 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 सक 72, 12 सत्ती 84, 12 अठ्ठे 96, 12 नव्वे 108, 12 दहा 120. धन्यवाद.
12 एके 12, 12 दुणे 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 सक 72, 12 सत्ते 84, 12 अठ्ठे 96, 12 नव्वे 108, 12 दहा 120. 7 एके 7, 7 दुणे 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 पाचा 35, 7 सुकून 42, 7 साती 49, 7 आठी 56, 7 नव्वे 63, 7 दहा 70. धन्यवाद. 12 एके 12, 12 दुणे 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 सक 72, 12 सत्ते 84, 12 अठ्ठे 96, 12 नव्वे 108, 12 दहा 120. धन्यवाद.